नमस्कार. या सेशनमध्ये आपण microsoft fabric मध्ये डेटा फ्लो कसे क्रिएट करायचे, डेटा फ्लोची गरज काय आणि तो डेटा फ्लो क्रिएट केल्यानंतर आपण कोणताही डेटा कुठून एक्स्ट्रॅक्ट करायचा आहे आणि त्याच्यावरती काही प्रोसेसिंग करायची आणि ती नंतर आपण कसा डेटा डेटा लेक हाऊसमध्ये लोड करू शकतो ते बघणार आहोत. प्रॅक्टिकली आपण ह्या सर्व गोष्टी बघणार आहोत, जिथे आपल्याला आता आपण मागच्या सेशनमध्ये जे माझं microsoft Fabricचं जे मागच्या सेशन होतं त्याच्यात मी इकडे काही जे टेबल्स आहे त्याचा डेटा मी लोड केला होता ॲज अ टेबल लेक हाऊसमध्ये एक वर्कस्पेस क्रिएट केली होती आणि त्याच्यात हे लेक हाऊसमध्ये आपण हे दोन टेबल आहे ते ऍड केले होते. तर आपण काही डेटा आहे तो एक्सेलचा मध्ये मधला जो डेटा आहे वेबसाईटवरती असेल कुठे तो डेटा आपण लोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपल्याला या वर्कस्पेसमध्ये येतोय मी. वर्कस्पेस जे आपण पहिली वर्कस्पेस क्रिएट केलेली आहे त्याच्यात मी हे जे एनर्जी लेक हाऊस केलेलं आहे त्याच्यात आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. आता इथे आपण नेमकं काय करणार आहोत तर तर आपल्याकडे हे हा जो काही एक वेबसाईट आहे एनर्जी इलेक्ट्रिसिटी डेटा आहे युएस गव्हर्नमेंटचा आणि त्याच्यात आपल्याकडे भरपूर सारा हा डेटा आहे. तर त्याच्यातली एखादी फाईल घेऊन म्हणजे फाईल आहे ती घेऊया आपण आणि ती याच्यात आपल्याला लोड करायची. तो डेटा आपण ॲज अ टेबल फॉर्मॅटमध्ये एसक्यूएल चे टेबल जसे असतात तशामध्ये आपण घेणार आहोत. म्हणजे तो आपण जो डेटा करणार आहोत तिथून त्याच्यावरती काही क्लिनिंग वगैरे जो ऑपरेशन्स आहे ते करणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याला लेक हाऊसमध्ये लोड करणार आहोत. तर त्यासाठी पहिले ऑप्शन इथं बरेचसे ऑप्शन्स आहे डेटा फ्लो वगैरे, परंतु इथं मोर ऑप्शन्सवर सिलेक्ट करा आणि इथे तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स असतील. आता हे वेगवेगळे ऑप्शन्स मध्ये डेटा फ्लो जो आहे preparation, clean and transform data, म्हणजे आपण काय करतोय एक्स्ट्रॅक्ट, ट्रान्सफॉर्म आणि लोड, ईटीएल जी टर्मिनॉलॉजी आहे, जो डेटा आपण कुठून तरी एक्स्ट्रॅक्ट करायचा आहे एखाद्या सोर्स मधून, त्याच्यावरती काही ट्रान्सफॉर्मेशन, ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे काय की प्रिपरेशन करतो आपण डेटाचं, क्लिनिंग करू शकतो आणि त्याच्यावरती काही कॅल्क्युलेटेड कॉलम्स म्हणा, काही काही एरर्स वगैरे असेल ते काढायचे आणि शेवटी लोड करायचे आपल्याला. त्यासाठी आपण काय करतोय डेटा फ्लो क्रिएट करतो. तर हे ऑप्शन सिलेक्ट करायचं डेटा फॅक्टरीमधून आणि हे क्रिएट केल्यानंतर आता आपल्याला हा इंटरफेस जर तुम्ही पॉवर बीआय यूज केलेला असेल तर पॉवर क्वेरी एडिटरचा जो इंटरफेस असेल तोच इंटरफेस इथं दिसतोय तुम्हाला. आणि याच्यात तुम्हाला बघायचं आहे की इथं जे ऑप्शन्स आहेत इथं हे ऑप्शन्स तर आहेत, परंतु आपण डायरेक्टली गेट डेटावरती पण इथं ऑप्शन्स आहेत. तर आता आपण काय करूया, एक इम्पोर्ट फ्रॉम एक्सेल जे आहे ऑप्शन सिलेक्ट करूया आणि त्यासाठी आता इथे एक लिंक आपल्याला टाकावं लागेल. ती लिंक कोणती टाकायची, तर ही दोन हजार तेरा बावीस ते बावीसचा डेटा आहे. तर ही जी दोन हजार बावीस सालचा जो डेटा आहे तो कॉपी करू शकतो आपण आणि तो इथे टाकूया.
ती लिंक कॉपी केल्यानंतर इथं टाकायची आणि क्लिक ऑन नेक्स्ट करायचं. बाकीचे ऑप्शन काही सिलेक्ट करायची गरज नाही. याच्यानंतर आपल्याला त्या एक्सेल फाईलमध्ये जी वेबची वेबसाईटवरती जो डेटा आहे तो सर्व डेटा आपल्याला इथे दिसेल. आता इथं बघा तुम्ही वेगवेगळे सीट्स आहे, तर अशा पद्धतीने C O two, N X, S O T वगैरे असे काही फॉलो आहेत. तर आपण काय करूया की एक C O T O two ची जी फाईल आहे ती आपण घेऊया आणि तिला आपण लोड करूया. म्हणजे आता इथं क्रिएटवर क्लिक करायचंय आणि क्रिएटवर क्लिक केल्यानंतर आता तुम्ही इथे बघायचं की आपल्याला नेमकं जे पॉवर क्वेरी एडिटर आहे पॉवर बी आय मध्ये जसं असतं तसंच ऑप्शन्स आहेत. तर बरेचसे ऑप्शन्स आता ऑटोमॅटिकली होतात. इथं बघा आता बराचसा जो डेटा आहे तो असा आहे की जिथे पहिला पहिला रोज आहे तो नल आहे, कॉलम हेडर आले, तर याला थोडंसं क्लिनिंग वगैरे करायचं. आता सध्या आपण हे चेंज डेटा टाईप जे आहे ते काढून टाकूया, कारण की सर्व डेटा काय आता इथे व्हॅलिड नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं, फक्त जो पहिला रो आहे तो आपण रिमूव्ह करून टाकूया, कारण की ते एक ॲज अ टायटल आहे. तर काय करायचंय ना की ही जी फाईल रो आहे त्याला क्लिक रिमूव्ह करायचं असेल तर रिमूव्ह टॉप रोज म्हणा आणि आणि इथे एक नंबर लिहायचे, तर ओके करायचे. जर ओके केल्यानंतर काय होतं की पहिली रो निघून जाते आणि त्याच्यानंतर मग आता इथं बघा हे जे आहे पहिला आता रो आलेला आहे प्लॅन कोड प्लॅन नेम, म्हणजे हे काय कॉलम हेडर आहे. आता हे कॉलम हेडर करण्यासाठी एक ट्रान्सफॉर्म मेनू मध्ये use first row as headers use first row as headers हे केल्यानंतर आता आपले सर्वचे सर्व डेटा कॉलम जे आहे ते व्यवस्थित आलेले आहे. मग आता हे ओळखायला सोपे की आपल्याला हे कॉलम्स दिसत आहे. आता याच्यातले सगळेच कॉलम आपल्याला काही गरजेचं नाही, तर आपण काही कॉलम काढून टाकूया. जसं की आता हा प्राईम मूवर आहे त्याला काढून टाकतोय मी. त्यानंतर जे नंबर फॉर्मॅटमध्ये वगैरे आहे ते आपण ठेवूया व्यवस्थित, बाकीचे जवळपास जे काही गरजेचं नाही ते आपण काढून टाकूया. आता टन्स ऑफ सीओ टू हे metrics tons of C O two नको आहे. त्यानंतर इथं N A R C region आणि बॅलन्सिंग अथॉरिटी कोड हे आपण काढून टाकतोय. आणि त्यानंतर आपण बाकीचे जे एक दोन जे आहे ते पण काढून टाकूया. इथं जे दिसतंय फ्युएल युनिट्स वगैरे, फ्युएल कन्झम्पशन फॉर दोन कॉलम आहे ते पण काढून टाकूया, काही गरज नाही. सिम्प्लिफाय करतोय फक्त थोडासा जो डेटा आहे तो व्यवस्थित राहण्यासाठी, आपल्याला बाकीची काही गरज नाही. आणि त्याच्यानंतर आता आपण जसं आपण म्हणतो की हे जे प्लॅन कोड आहे, प्लॅन नेम वगैरे, आता हे कॉलम्स आहे, हे आपण काय करणार आहोत, आपण एसक्यूएल टेबल मध्ये लोड करणार आहोत. त्यासाठी मी याची नावं जे आहे एसक्यूएलच्या स्टँडर्ड नेमिंग कन्व्हेन्शन नुसार आपण हे चेंज करतोय. यातली जी स्पेस आहे ती काढून टाकायची. हे आता मी प्रत्येकाचं करून घेतो. एक सेक्टर कोड आणि फ्युअल एक सेक्टर कोड पण आपण रिमूव्ह करतोय, त्याची काही गरज नाही. तर अशा पद्धतीने मी सर्वांचे हे रिनेम करून घेतलेले आहे. आणि आता तर सिम्पल असा हा टेबल क्रिएट झालेला आहे, जिथे आपला हा डेटा व्यवस्थित आलेला आहे. आणि याला आपण या डेटा फ्लोला आपण नाव देऊ शकतो की सीओ झालं सोपं. तर आता हा डेटा तर आलेला आहे, आता आपल्याला लोड करायचा आहे एसक्यूएल टेबलमध्ये किंवा लेक हाऊसमध्ये करायचं असेल तर तिथे डेटा डेस्टिनेशन बघा, हे ऑप्शन्स आहेत. याच्यात तुम्हाला अजून काही कॅल्क्युलेशन म्हणजे क्लिनिंग वगैरे करायचं असेल, काही एरर्स वगैरे काढायचे असेल तर इथे करू शकतात. डेटा टाईप वगैरे चेक करू शकतात. आता डेटा टाईप बघायची प्रत्येकाची, इथे जे आहे स्पेसिफिक जे डेटा टाईप पाहिजे, जर नसेल तर तुम्हाला इथं व्यवस्थित चेंज करणं गरजेचं आहे. जिथे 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 तुम्हाला असं वाटेल की डेटा टाईप करेक्ट नाही तिथे तुम्ही चेंज करू शकता आणि त्याचा प्रॉपर डेटा टाईप टाकू शकता. त्याच्यानंतर इथं डेस्टिनेशन आपण लेक हाऊसचं डेस्टिनेशन घेणार आहोत. आणि आता इथं बघा, म्हणजे डेटा डेस्टिनेशन आपल्याला कुठे टाकायचे, अजून एसक्यूएल डेटाबेस आहे, अजून डेटा एक्सप्लोरर आहे, वेअर हाऊस, परंतु आपण आता काय करतो लेक हाऊस मध्ये करण्याचा प्रयत्न करतो. आता आपल्याकडे लेक हाऊस आहे ऑलरेडी, त्याच्यात आपण करणार आहोत. तर नेक्स्ट करतोय मी ते. आणि इथे बघायचं आहे की आपला जो फर्स्ट वर्क स्पेस होता त्या फर्स्ट वर्क स्पेस मध्ये आपण एक एनर्जी लेक हाऊस म्हणून आपण क्रिएट केला होता, जिथं तुम्हाला मी सांगितलं की दोन टेबल आपण क्रिएट केले, C O two emission by state आणि युएस पॉवर प्लांट. इथंच आपण तिसरा टेबल आपण लोड करणार आहोत आणि त्यासाठी आपण इथे सिलेक्ट करणार आहोत आणि नेक्स्ट करायचं. याचं नाव सीओ टू ठेवू शकतो, काही प्रॉब्लेम नाही, किंवा तुम्हाला स्पेसिफिक पाहिजे असेल तर वेगळं काहीतरी नाव ठेवलं तरी चालेल. आणि मग तिथं नेक्स्ट करायचंय. नेक्स्ट केल्यानंतर आता इथं तुमचं जे काही कॉलम्स आहे, सोर्सचे जे कॉलम होते आणि डेस्टिनेशनचे जे कॉलम होते त्यांचं नाव आणि डेटा टाईप ह्या गोष्टी येणार आहेत. तर आता इथं बघा पूर्ण याचा सोर्सचा डेटा टाईप काय होता आणि डेस्टिनेशनचा डेटा टाईप काय झालेला आहे. जनरली जो डेटा टाईप आहे तो तिथे घेतलेला आहे. इथं यूज ऑटोमॅटिक सेटिंग केलेली आहे. जर ऑटोमॅटिक काढली आपण तर आपण हे चेंजेस करू शकतो, जसे पाहिजे तसे आपल्याला ह्या ड्रॉपडाऊन मधून सिलेक्ट करू शकतो. परंतु सध्या आपल्याला हे जे ऑटोमॅटिक आहे ते बाय केलेलं ते असू द्या आणि आपण सेव्ह सेटिंग करतोय आणि मग त्यानंतर हा डेटा फ्लो आपला क्रिएट झालेला आहे. आता हा डेटा फ्लो क्रिएट झालाय, मग याच्यात आपल्याला काय करायचंय, इथं काय करायचंय, पब्लिश म्हणायचंय. हे पब्लिश जे ऑप्शन्स आहे इथे शेवटचे ते पब्लिश करायचे. पब्लिश काय करतो, पब्लिश म्हणजे आपण काय करतो तर आपला जो डेटा फ्लो क्रिएट केला इथं आपण ह्या डेटा फ्लो मधून आपण लेक हाऊसच्या टेबलमध्ये कन्वर्ट करतोय. जो काही एक्सेलचा डेटा आहे तो एक्सट्रॅक्ट करून आपण त्याच्यावरती काही ऑपरेशन्स परफॉर्म केले आणि तो लोड करण्याचा प्रयत्न करतो. आता इथे जो आहे तो रिफ्रेश होण्याचा हो राहिलाय, म्हणजे एक माझ्या मते थोडाफार एखादा मिनिट वगैरे घेऊ शकतो हे. तर इथे डेटा फ्लो पब्लिश झालेला म्हटलं सक्सेसफुली, परंतु इथं अजून डेटा रिफ्रेश होतोय. तो रिफ्रेश तर आता हे रिफ्रेश झालेलं आहे असं दिसतंय, परंतु इथं काहीतरी एरर दिसतंय. म्हणजे एरर इथे बघावं लागेल आपल्याला की काय नेमकी एरर आली, कारण सक्सेसफुली झालेलं नाही. आता इथे एरर बघायचं आहे की ह्या एरर मध्ये काय दिलेलं आहे की we couldn't convert to number असं काहीतरी मेसेज आलेला आहे. फोर सी ओ टू. आता इथं काहीतरी जे आपल्याला कन्वर्ट टू नंबर आपण कन्वर्ट करू शकत नाही असं काहीतरी इन्फॉर्मेशन आहे. तर आपण हे डेटा फ्लो मध्ये एडिट करू शकतो. इथे एक एडिट डेटा फ्लो आहे आणि तिथे जायचंय आणि ते बरोबर आपल्याला जिथे एरर असेल त्या कॉलमवरती नेऊन सोडेल की जिथे आपल्याला. तर या कॉलम मध्ये काय करायचं आपल्याला, इथे आपल्याला रिमूव्ह एरर्स म्हणून एक ऑप्शन आहे, त्याला सिलेक्ट करायचं आणि एरर्स काढून टाकायचे. हे काय केल्यानंतर आता आपल्याला हा डेटा सेट्स आहे तो आपण पब्लिश करू शकतो. आता परत एकदा चेक करूया होतंय का नाही. आणि मग आता इथे हे रिफ्रेश होईल. तर आता बघा हा रिफ्रेश झालेला आहे, इथं काही एरर दाखवत नाही, झालेला आहे. आणि आता आपण जर आपल्या वर्कस्पेस मध्ये जर बघितलं, वर्कस्पेस मध्ये बघूया, आपण चेक करू शकतो की आपलं आता हा बघा एक सेपरेट सी ओ टू म्हणून एक टेबल आलेला आहे आणि त्याच्यात आपले बरोबर आपले हे सर्व कॉलम्स आलेले. तर अशा पद्धतीने आपण जो काही आपला एक्सेलचा डेटा आहे तो याच्यात आपण करू शकतो, लेक हाऊस मध्ये आपण बिल्ड करू शकतो, म्हणजे एक्स्ट्रॅक्ट करू शकतो, ट्रान्सफॉर्म करू शकतो आणि लोड करू शकतो. अशा पद्धतीने आपण ह्या गोष्टी करू शकतो. पुढे आपण काही नोटबुक कसे क्रिएट करायचे आणि त्याच्यात कसे ऑपरेशन्स करायचे ते पुढच्या सेशनमध्ये आपण बघूया.